तुम्हाला जर लंगडीचं किंवा कोणतंही ग्राउंड आखायचं असेल तर त्यासाठी काय प्रक्रिया अगदी थोडक्यात मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. समजा तुम्हाला मुलांचं लंगडीचं ग्राउंड आखायचं आहे 8 बाय 8 मीटरचं, म्हणजे हे लंगडीचं ग्राउंड हे असं असणार आहे, लक्षात ठेवा. हे 8 बाय 8 आहे, 8 गुणिले 8चं हे ग्राउंड आहे असं समजून चालू. मग हे ग्राउंड आखत असताना आपल्याला जी प्रोसिजर करायची आहे त्यामध्ये कुठलीही एक बाजू तुम्ही बेस लाईन म्हणून घ्यायची. बेस समजा ही लाईन आपण बेस लाईन केली, ही लाईन तुमची बेस लाईन आहे आणि ह्या लाईनवरून तुम्हाला लंगडीचं ॲक्युरेट हे ग्राउंड आखता येतं. कसं तर समजा ही ए आहे आणि ही बी आहे. कर्कटकमध्ये किंवा टेपमध्ये, मीटर टेपमध्ये तुम्ही 3 मीटरचा चाप मारून घ्या पहिला. आता समजा आपण ह्या कर्कटकचा उपयोग करून जर हा 3 मीटरचा चाप मारला, हा 3 मीटर या ठिकाणी हा 3 मीटरपर्यंत आला. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, टेपचं एक टोक, जे टोक इथं धरलं होतं ते टोक इथं ठेवा. समजा हे सी आहे, ह्या सीला ठेवा आणि 4 मीटरचा जो अंतर घ्या टेपमध्ये आणि त्या बाजूनं एका बाजूला सीवर टेप ठेवा आणि 4 मीटरचा चाप या ठिकाणी असा मारून घ्या, म्हणजे तुमचा एक चाप तयार होईल. आणि त्यानंतर काय करा, तुम्ही पुन्हा एवर या, पुन्हा एवर या आणि एवरून 5 मीटरचा टेप या ठिकाणी असा मारा. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही पहिल्यांदा 3 मीटरचा इथं मारा, त्यानंतर टेपचे एक टोक सीवर ठेवा, सीवरून 4 मीटरचा चाप या ठिकाणी असा मारा आणि परत पुन्हा ए या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी 5 मीटर अंतर घ्या आणि ह्याला छेदणारा टेप मारा. त्यामुळे काय इथं तुम्हाला छेदनबिंदू मिळतो, त्यातून तुम्ही ही रेष ही इकडली लाईन तुमची तयार होते आणि टेपमध्ये तुम्ही अंतर 8 मीटर घेऊन या ठिकाणी त्याचा एंड करा. आणि त्यानंतर तुम्ही ही बेस लाईन पकडा, ही ए ही डी समजा, ही बेस लाईन पकडून पहिल्यांदा इकडल्या बाजूला 3 मीटर अंतर टाका, इकडं इकडं टाका, इकडं, म्हणजे ही बेस लाईन आपली तुमची, ही 3 मीटर टाका. ह्या 3 मीटरवर जाऊन इकडल्या बाजूला 4 मीटरचा टेप टाका. पुन्हा डी या ठिकाणी तुमचं टोक ठेवून ह्याला छेदणारी रेष छेदिका काढा आणि ह्या छेदनबिंदूला ही रेष जोडा, म्हणजे इकडली ही तयार होईल. त्यानंतर समजा ही एस आहे, त्यानंतर तुम्ही 3 मीटरचा चाप या ठिकाणी मारा, इकडं इथं मारा आणि इथून परत 4 मीटरचा चाप या दिशेला मारा आणि नंतर 5 मीटरचा टेप या एला ठेवून ह्याला छेदणारा 5 मीटरचा टेप मारा. ही छेदनबिंदू मिळाल्यानंतर ह्या छेदिकेतून अशी रेष मारा, ही तुमचं लंगडीचं ग्राउंड तयार होतं. आणि कुठलंही ग्राउंड आखताना 3, 4, 5 या सूत्राचा उपयोग करा. धन्यवाद.